नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक 5 जून रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 मोठे व महत्त्वपूर्ण GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक 5 जून रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 मोठे व महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक 5 जून रोजी निर्गमित करण्यात आले 3 मोठे व महत्त्वपूर्ण GR. बघा, 3 very important GR were issued on 5th June regarding state employees. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज दिनांक 5 जून म्हणजे कालच्या घडीला 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. बघा, पहिलं GR आहे पदनाममध्ये बदल. GR कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामामध्ये अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल करण्यात आलेला असून या संदर्भात कृषी विभागाकडून दिनांक 5 जून 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे की सदर पदनामामध्ये बदल केल्याने भविष्यात वेतन श्रेणी वाढ संदर्भात कोणत्याही प्रकारची मागणी विचारात घेतली जाणार नसून पदनाम बदलानंतर वेतन श्रेणी किंवा वेतन स्तर वाढ करण्याच्या अनुषंगाने भविष्यात वेतन त्रुटी समितीपुढे मागणी करता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या 7व्या वेतन आयोगानुसार कृषी पर्यवेक्षक पदास S13 म्हणजे 35,400 व तसेच 1,12,400, तर कृषी सहाय्यक या पदास S8 25,500 व तसेच 81,100 अशी वेतन श्रेणी आहे. सदर पदनामामध्ये बदल केल्याने वेतन स्तर वेतन श्रेणीमध्ये बदल करण्याची किंवा नव्याने वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी ही विचारात घेतली जाणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी GR पाहू शकता. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांचे पदनामात अनुक्रमे उप कृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 5 जून 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. केंद्र शासनाचा ॲग्रीस्टॅक हा महत्त्वाचा प्रकल्प असून सदर प्रकल्पाअंतर्गत ॲग्रीस्टॅक हे राज्यातील या कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यापर्यंत जलद गतीने व परिणामकारकरित्या पोहोचवण्यासाठी स्थापित केले जाणारे डिजिटल फाउंडेशन आहे. या ग्रामस्तरावर याबाबतचे महत्त्वाचे कामकाज करण्याची जबाबदारी कृषी सहाय्यक यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. या कृषी विभागाअंतर्गत कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात बदल करण्याबाबत विविध संघटनेमार्फत मागणी होत आहे. विविध संघटनांनी केलेली मागणी व त्यानुसार आयुक्त कृषी यांनी प्रस्तावित केल्यानुसार कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात सुधारणा करून अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असे पदनाम करण्याची बाब शासनाच्या या ठिकाणी विचाराधीन आहे.
त्यास अनुसरून माननीय राज्य मंत्रिमंडळ दिनांक 27/5/2025च्या बैठकीतील मान्यतेनुसार शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांचे पदनामात अनुक्रमे अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा पदनाम बदल करण्यास पुढील अटीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. या पदनाम बदलामुळे भविष्यात वेतन श्रेणी वाढी संदर्भात ही प्राप्त होणारी कोणतीही मागणी विचारात घेतली जाणार नाही. तसेच पदनाम बदलानंतर वेतन श्रेणी वेतन स्तर देण्याच्या अनुषंगाने भविष्यात वेतन त्रुटी समितीपुढे मागणी करता येणार नाही व अशी मागणी विचारात घेतली जाणार नाही. या अटीच्या अधीन राहून पदनाम बदल करण्यात यावा. सातव्या वेतन आयोगानुसार कृषी पर्यवेक्षक या पदांचा वेतन स्तर S 13 रुपये 35,400 व या ठिकाणी पाहू शकता 1,12,400 असा आहे. तसेच कृषी सहाय्यक या पदाचा वेतन स्तर S8 25,500 व एकूणच या ठिकाणी पाहू शकता 81,100 असा आहे. सदर पदनामामध्ये बदल केल्यामुळे या वेतन स्तरामध्ये अथवा वेतन श्रेणीमध्ये बदल करण्याची व वेगळ्याने वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी विचारात घेतली जाणार नाही. वरील प्रमाणे पदनाम बदलल्यानंतर सध्याच्या गट क संवर्गामध्ये कोणताही बदल होणार नाही व गटबदला संदर्भातील कोणतीही मागणी विचारात घेतली जाणार नाही. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांचे पदनामात अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असे पदनाम बदल केल्यानंतर सदर पदांकरिता सध्या लागू असलेले सेवा प्रवेश नियम लागू राहतील. त्याकरिता नव्याने सेवा प्रवेश नियम तयार करण्यात येणार नाहीत. तसेच सदर पदावरील कर्मचाऱ्यांना बजावण्यात येणाऱ्या सर्व कर्तव्ये व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. सदरहू शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभागाशी केलेल्या सल्लामसलतीनंतर व राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 27/5/2025च्या बैठकीत देण्यात आलेल्या मान्यतेनुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सदर पदनामामध्ये बदल केल्याने सदर पदांच्या सेवा प्रवेश नियमांमध्ये केवळ पदनाम बदल केले जाणार असून इतर सेवा प्रवेश या नियमामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. किंवा सदर पदांवरील कर्मचाऱ्यांना बजावण्यात येणाऱ्या सर्व कर्तव्य व जबाबदारी या ठिकाणी पार पाडावे लागणार आहेत. त्यानंतर दुसरा या ठिकाणी GR जो आहे तो GR तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच दुसरं GR या ठिकाणी काय सांगतो आहे. एकूणच कर्मचारी वेतन अनुदान व राज्यातील शाळेत सुधारित धोरण निश्चित करण्यासंदर्भात GR निर्गमित झालेला आहे. दिनांक 5/6/2025चाच हा GR आहे, म्हणजे कालच्या घडीचा.
बघा, GR issued regarding employee salary subsidy and determining revised policy in school in the state dated 5/6/2025. कर्मचाऱ्यांचे वेतन अनुदान व राज्यातील शाळेत सुधारित धोरण निश्चित करणे या संदर्भात दिनांक 5 जून 2025 रोजी दोन स्वतंत्र महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आले आहे. पहिला आहे वेतन अनुदान. राज्य शासनाच्या या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 5 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता या अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागाकडून या बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधी वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. सदरचा निधी हा माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या नियंत्रणाखाली सर्वसाधारण शिक्षण, सर्वसाधारण शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण, जनजाती क्षेत्र उपयोजन, सर्वसाधारण माध्यमिक शाळा याकरिता सहाय्यक अनुदान, सैनिकी शाळाकरिता सहाय्यक अनुदान आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती या अधिनियमनुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन या ठिकाणी अनुदान, युवक कल्याण कार्यक्रम, राष्ट्रीय छात्रसेना अशा विविध लेखाशीर्षनिहाय या अनुदानाचे वितरण करण्यात आले आहे. दुसरा आहे अंशकालीन निदेशकाची नियुक्ती. या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकाच्या नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करणे या संदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी वर्गाच्या या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकाच्या नियुक्ती करणे या संदर्भात सुधारित धोरण निश्चित करण्यात आले आहे. यानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या इयत्ता 6वी ते 8वी मधील आधार वैध असलेल्या किमान 100 विद्यार्थी संख्या किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी असणाऱ्या शाळांमध्ये 3 अंशकालीन निदेशकाची पदे हे बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार निर्धारित करण्यात येत आहे. या संदर्भातीलच या ठिकाणी एकूणच माहिती या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. बघा, वेतन अनुदान शासन निर्णय काय आहे, एकूणच तुमच्या समोर या ठिकाणी हा जो शासन निर्णय आहे तो आहे, तुम्ही पाहू शकता. एकूणच कालच्या घडीचा हा महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26 अनुदान वितरण. बघा, तारीख 5 जून 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय, वित्त विभागाकडून शालेय शिक्षण विभागास अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे BEAMS प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. बघा, थोडक्यात शासन निर्णय पाहणार आहोत. सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून BEAMS प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. पाहू शकता, लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी, सर्व रक्कम जी आहे ती रुपये हजारात आहे. वितरित अनुदान पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो GR आहे तो GR तुम्ही तुमच्या समोर आहे. त्यानंतर अंशकालीन निदेशक नियुक्ती याच्या संदर्भातला हा जो GR आहे तोही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निदेशकाची नियुक्ती करण्या व सुधारित धोरण निश्चित करण्याबाबत प्रस्तावना बघा थोडक्यात काय सांगतोय. एकूणच बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, RTE Act 2009 मधील अनुसूचीमध्ये प्रत्येक शाळेसाठी निकष व दर्जा नमूद केलेला आहे. त्यातील क्रमांक असे नमूद आहे की इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गातील ज्या उच्च प्राथमिक शाळांची विद्यार्थी